आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील अभंग क्रमांक 23वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरे, तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, येते काही कष्ट न लगती, अजापाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे, ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ कर्मी येला, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. कारण माऊलीने अभंगाची सुरुवातच केली 7 5 3 दशकाचा मेळा, 7 5 12 3 15 10 25. कारण ह्या 25 तत्वापासून आपलं शरीर तयार झालेलं आहे, म्हणून म्हणतात 7 5 3 दशकाचा मेळा. कारण सांख्य शास्त्रानं सुद्धा हे 25 तत्वच सांगितलेले आहे. कारण आपल्या देहामध्ये हे 25 तत्वापासून आपलं हे शरीर निर्माण झालेलं आहे. आता माऊली सांगतात की हे 25 तत्वाचं जे शरीर आहे, 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हारी. हे 25 तत्वाचं शरीर आहे. आता हे 25 तत्व कोणते जर म्हटलं तर पहिलं अग्नी, जल, वायू, आकाश आणि पृथ्वी हे 5 तत्व झाले. आणि 7 तत्व जे आहेत अहिंसा, सत्य, ज्ञान, परोपकार, दान, समाधान, भक्ती हे 7 तत्व आहे. आता 3 तत्व कोणते जर म्हटलं तर सत्व, रज आणि तम. आणि 10 तत्व कोणते म्हटलं तर 5 कर्म इंद्रिये आणि 5 ज्ञान इंद्रिय, असे एकूण मिळून हे 25 तत्वाचा हा देह आपल्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे. आता माऊली काय सांगतात, एक तत्वी कळा दाबी हरी, म्हणजे त्या एक तत्वाची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यायची आहे. या देहामध्ये हे 25 तत्वाचा देह तयार झाला, याच्यामध्ये एक तत्व जीव तत्व घातलेलं आहे. जीवतत्व आहे म्हणजे त्यालाच आत्मतत्व म्हटलं जातं.
म्हणून त्या आत्मतत्वामुळं तर हे शरीर काम करतं. मी माझ्या जीवनामध्ये जे आज बोलायलो त्या आत्मतत्वामुळेच मी बोलायलो. हे 25 जे तत्व आहेत हे एक दिवस जाणार आहेत, हा देह एक दिवस जाणार आहे, हे शरीर नश्वर आहे. कारण म्हणून या शरीरामधलं जे एक तत्व आहे ते अत्यंत मौल्यवान असणारे एक तत्व आहे. म्हणून माऊली सांगतात एक तत्वी कळा दावी हरी. तुमच्या जीवनामध्ये ते एक तत्व जे आहे त्या एक तत्वाचीच तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी लागते. कारण या देहामध्ये 25 तत्व हे झालं, 26वं तत्व जे झालं आपलं आत्मतत्व झालं, 27वं तत्व ब्रह्मतत्व आहे आणि 28वं तत्व आहे शिवतत्व. कारण हे तीन तत्व जे आहेत पहिल्या सुरू आपल्याला प्राप्ती करण्यासाठी आपल्या आत्मतत्वाची प्राप्ती करावी लागते आणि आत्मतत्वाच्या प्राप्तीनंतर किंवा आत्मतत्वाच्या साह्यानेच नंतर आपल्या जीवनामध्ये त्या ब्रह्मतत्वाची आणि त्या शिवतत्वाची प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी लागते. म्हणून माऊली सांगतात 7 5 3 दशकाचा मेळा एक तत्वी कळा दावी हरी. कारण तुम्हाला त्या देहाची तुमच्या जीवनामध्ये, कारण तुम्हाला लाड करून तुमच्या जीवनामध्ये चालणार नाही. कारण देहाचं तुमच्या जीवनामध्ये सेवा करून किंवा देहाचं जप करून तुमच्या जीवनामध्ये चालणार नाही. एक तत्व जे आहे ते नित्य आहे, ते कसं आहे, अविनाशी आहे. जे आत्मतत्व आहे त्या एक तत्वाची प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेणं हे मुख्य या मनुष्य देहाला येण्याचं कारण आहे. आपल्या जीवनामध्ये आपण जे आलो केवळ आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घेण्यासाठी, कारण आपणच भगवंताचा अंश आहोत. त्या भगवंताचा अंश म्हणजे आत्मतत्व आहे. म्हणून आत्मतत्वाची प्राप्ती झाली की नंतर ब्रह्मतत्वाची, नंतर शिवतत्वाची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होत असते. म्हणून माऊली सांगतात की तुम्ही ती एक तत्व कळा दावी हरी, एक तत्वाची तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ येते काही कष्ट न लागती. आता तैसे नव्हे नाम, नाम कसं आहे, हे जे 25 तत्व आहेत या 25 तत्वाचं तुमच्या जीवनामध्ये चिंतन करून ह्या 25 तत्वाचा लाड करून तुमच्या जीवनामध्ये त्या आत्मतत्वाची तुम्हाला प्राप्ती होणार नाही. म्हणून तैसे नव्हे नाम, जे नाम जे आहे सर्व जे मार्ग सांगितलेले आहेत या साधू संतांनी भगवंत प्राप्तीचे किंवा आत्मस्वरूप आपल्या प्राप्तीसाठी नवविधा भक्ती सांगितलेली आहेत. अनेक प्रकारचे शास्त्रानं जे भगवंत प्राप्तीचे मार्ग सांगितलेले आहेत ते मार्ग श्रेष्ठ आहेत. कारण तैसे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ श्रेष्ठ असणारे ते मार्ग आहे. कारण त्या मार्गानं कोणत्या तरीही एका मार्गानं तुमच्या जीवनामध्ये, कारण त्या आत्मस्वरूपाची आणि त्या भगवंत स्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी लागते. म्हणून माऊली सांगतात की येते काही कष्ट न लागते, कारण कष्ट लागत नाहीत. फक्त साधना करीत असताना आपला दृढ निश्चय, आपला दृढ भाव आपल्या जीवनामध्ये आणि आपलं मन आपल्या अधीन करून घेतलं की नंतर कोणतंही साधन तुम्ही भक्तीचं तुमच्या जीवनामध्ये निवडलात किंवा नाम साधनेनं जरी तुमच्या जीवनामध्ये नामाची साधना केली तरी त्या तुमच्या, कारण त्या एक तत्वाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली सांगतात, अजाप जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धारू असे. आता अजाप जप, अजाप जप म्हणजे काय? जप म्हणजे हा संस्कृत शब्द आहे. ज्या मंत्राची पुनरावृत्ती करणे, पुनरावृत्ती करण्यानं आपल्या जीवनामध्ये शक्ती निर्माण होते. मंत्र, आपण मंत्राबद्दल मागच्या ऑडिओमध्ये निरूपण पाहिलेलं आहे, त्यानं शक्ती निर्माण होते. कारण शक्ती निर्माण करण्यासाठी मंत्राचा रात्रंदिवस उच्चार केला पाहिजे आणि हे उच्चार पुनरावृत्ती करण्यानं म्हणून तुमच्या जीवनामध्ये कोणताही मंत्र, त्या मंत्राचा तुम्ही रात्र दिवस जप केला, त्याचा उच्चार बार बार वेळेस तुमच्या जीवनामध्ये करीत राहिल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये ती शक्ती निर्माण करतं. आणि ती एकदा शक्ती निर्माण केली की मग आपलं जे मन आहे, कारण आपल्या त्या प्रयत्नानं, का प्रयत्नाला यश मिळतं आपल्या जीवनामध्ये. आपण प्रयत्न करावे लागतात जीवनामध्ये. हे प्रयत्नाद्वारे किंवा पूर्ण शरणागती तुमच्या जीवनामध्ये होवी लागते. कारण भगवंताचं नाम घेऊ लागला, त्या नामाचा मंत्र उच्चारित उच्चारित एवढा मंत्राचा जप तुम्ही केला पाहिजे की तिथं तुम्ही शरणागती, तिथं शब्द शिल्लक राहत नाहीत. जिथं शब्द शिल्लक राहत नाहीत, मीपणाचा तिथं शेवट होतो. आणि मीपणाचा शेवट झाला की तुमचा आजाप जपणे, आजाप म्हणजे तिथं जपच राहत नाही, म्हणजे नामचिंतन राहत नाही. तिथं काय होतं तुमच्या जीवनामध्ये, तिथं प्राण जो आहे तेही कारण अजाप जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. कारण मन तुमच्या अधीन झालेलं असतं, मन शांत झालेलं असतं, मन निर्मळ झालेलं असतं आणि मन शांत झाल्यामुळं तुमच्या जीवनामध्ये जे श्वास यायलेले आहेत, एवढा श्वास सूक्ष्म येतो तुमच्या जीवनामध्ये, तो श्वास आलेलाही कळत नाही आणि तुमच्या जीवनामध्ये गेलेलाही कळत नाही. कारण आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवसामध्ये 21,621 वेळा आपण श्वास घेतो. त्याला सोहम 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 असं सूक्ष्म असा जर तुम्हा नैसर्गिक श्वास तुमच्या जीवनामध्ये आला तर एवढा सूक्ष्म असतो, सहज असतो तो, त्याच्यामध्ये सोहम असा सूक्ष्म तो सोहमचा उच्चार त्या श्वासामध्ये मधून निघतो, तो हृदयामध्ये तुमच्या तो उच्चार होत असतो. त्या हृदयामध्ये उच्चार झाल्यानंतर तिथं आपला प्राण हे हृदयामध्येच आहे. मग ते हृदयामध्ये तो सोहम सोहमचा उच्चार चालू असताना तोच उच्चार आपांच्या खाली, अपान वायू जो आहे आपला, त्या अपान वायूच्या खाली तो श्वास जातो आणि त्या आपल्या जीवनामध्ये, कारण अपान वायूमध्ये सहज जप जे होतो, कारण प्राणाचा तिथं काय होतं, भेट होते. कारण आपल्या जीवनामध्ये म्हणून आजाप जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. कारण प्राण आणि अपान ह्या दोन वायूची तिथं भेट होते, संगम होतो, त्याला अजप जप म्हणतात, अजापा जप म्हणतात. तिथं मन राहतच नाही, तिथं शब्दही राहत नाही, ती अवस्था निशब्द अवस्था झालेली असते. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मनच राहिलेलं नसतं, म्हणून ते श्वास यायला का जायला हे कळतच नाही. ही जी अवस्था आहे तुमच्या जीवनामध्ये, ही प्राप्त करण्यासाठी मंत्राचा तुमच्या जीवनामध्ये पुनरावृत्ती करावं लागते. म्हणून मंत्र ही शक्ती आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण मागच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल सविस्तर असं निरूपण मांडलेलं आहे. म्हणून आजापजपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. तुमच्या मनाचा निर्धार झाल्याशिवाय तुम्ही भगवंताच्या नामाचा मंत्राचा जप करणार नाही आणि या जपामधूनच एक दिवस तुम्ही त्या आजाप जप तुमच्या जीवनामध्ये निर्माण होईल, तिथं तुमची पूर्ण शरणागती होईल, मीपणाचा शेवट होईल आणि तिथं शब्द राहणार नाही, निशब्द होताल. आणि निशब्द झाला की तिथं तुम्हाला तुमचं जे आत्मस्वरूप आहे ते तुमच्या डोळ्याला, तुमच्या म्हणजे आत त्या आत्मस्वरूपाची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होईल, असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेव जिने नामे विना व्यर्थ, रामकृष्णी पंथ कर्मी येले. माऊली सांगतात की माझ्या जीवनामध्ये मी त्या नामाशिवाय माझा एक क्षणसुद्धा माझ्या जीवनामध्ये वाया घातलेला नाही. मी सतत माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताचं रामकृष्ण रामकृष्ण मंत्राचा माझ्या जीवनामध्ये जप केला आणि हे जप करीत असताना सहज असं माझ्या मनाला म्हणून तो अजाप जप माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. मन तिथं शांत झालं, शब्द तिथं राहिलेले नाहीत आणि शब्द न राहिल्यामुळे माझ्या जीवनामध्ये ज्ञानदेव जीने नामे विन व्यर्थ. कारण या जगामध्ये मी माझ्या जीवनामध्ये त्या नामाशिवाय जगलोच नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जगायचं असेल, ज्या मनुष्याला म्हणजे जीवन जगायचं असेल तर नामाशिवाय जी जगणं आहे ती त्याच्या जीवनामध्ये व्यर्थ आहे असं माऊली सांगतात. ज्ञानदेव जीने नामे विन व्यर्थ, त्याचं जगणं हे वाईटपणाचं जगणं आहे. रामकृष्णी पंथ कर्मी याला माझ्या जीवनामध्ये त्या रामकृष्ण मंत्र हा निरंतर माझ्या जीवनामध्ये त्याचा जप करीत राहिलो आणि हाच पंथ माझ्या जीवनामध्ये अख्खा आयुष्य मी त्याचाच मार्ग माझ्या जीवनामध्ये अवलंब केल्यामुळे मला काय झालं, त्या आत्मस्वरूपाची आणि त्या भगवंत स्वरूपाची माझ्या जीवनामध्ये मला प्राप्ती झाली. म्हणून तुमच्या जीवनामध्ये जगत असताना माऊली सांगतात की नामाशिवाय तुम्ही जगूच नका. जे नामाशिवाय जगतात त्याचं जगणं व्यर्थ आहे. आणि प्रत्येक मनुष्यानं रामकृष्ण पंथ कर्मी याला, कारण तो एकच पंथ आपल्या जीवनामध्ये स्वीकार करावा. भगवंताच्या नामाचा पंथ जो आहे त्या पंथाचा आपल्या जीवनामध्ये स्वीकार करावा. माऊलीच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्या जीवनामध्ये आपण चलत राहू. एक दिवस आपल्याही जीवनामध्ये, कारण आपल्या आत्मस्वरूपाची आणि त्या भगवंत स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. माऊलीच्या शब्दावर विश्वास ठेवावा, संताच्या शब्दावर विश्वास ठेवावा आणि आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करावे, साधना करावी, भक्ती करावी, चिंतन करावं. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्याही चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.